Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नांदेड सिटी येथील MP theatre येथे new Arya foundation, Nirmala Ghule foundation, Sanskar charitable trust आणि आरोग्यलक्ष्मी आयुर्वेद क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. दरवर्षी शिवजयंतीच्या निमित्ताने हा उपक्रम राबवण्यात येतो. यंदा हे चौथे वर्ष आहे. या शिबिरामध्ये 125 नागरिकांनी रक्तदान केले, तसेच 123 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये संधिवात, ब्लड शुगर, नेत्र तपासणी, फुल बॉडी चेकअप यासारख्या तपासण्या करण्यात आल्या. नांदेड सिटी व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी करत उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. शिवजयंतीच्या निमित्ताने राबवलेल्या या उपक्रमाबद्दल नागरिकांनी कौतुक व्यक्त केले. कार्यक्रमाला खडकवासला भाजपा प्रभाग अध्यक्ष रुपेशजी घुले पाटील, न्यू आर्या फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष संतोषजी कदम, खडकवासला भाजपा महिला अध्यक्ष लक्ष्मी घुले पाटील, भाजप सरचिटणीस जोशी, स्वप्नील कारले, विकास देंडके, शंकर इंगवले, कृष्णकांत घोटेकर, हर्षद घुले, राम बेंद्रे, काशीनाथ मते, नाना देशमुख, सुप्रिया करमकर आदी उपस्थित होते. धायरी रायकरमळा येथील व्यंकटसाई होंडाचे विशेष सहकार्य लाभले.
शिवजयंतीनिमित्त गेल्या 4 वर्ष झालं रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर ठेवतो आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आम्ही निर्मला सो निर्मलाताई घुले प्रतिष्ठान, न्यू आर्या फाउंडेशनतर्फे रक्तदान ठेवतो आणि त्यात चांगला लोक प्रतिसादही मिळतो आहे आणि जो कोणी रक्तदान करेल त्याला आम्ही एक महाराजांची मूर्ती म्हणून भेट देतो आहे.
ऑलरेडी चांगला प्रतिसाद येतो आहे. रक्तदान म्हणजे खूप मोठा दान आहे आणि सध्या काळाची गरज पण आहे. सो प्रत्येक रक्तदात्याला आम्ही भेटस्वरूप शिवाजी महाराजांची मूर्ती देतो आणि त्यास चांगले लोक, लाईक प्रतिसाद चांगला येतो आहे आणि खूप मोठा कार्य घडतो आहे आपल्या हस्ते. आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन न्यू आर्या फाउंडेशन आणि निर्मला घुले प्रतिष्ठान यांच्यातर्फे केला गेला.
मागे असे 4 वर्षापूर्वी आमची कदम सरांची ओळख झाली. जोशी सरांनी आम्हाला हे केलं की बाबा आपण एक काहीतरी नवीन उपक्रम चालू करू. मग आम्ही ठरवलं की बाबा त्यांची न्यू आर्या फाउंडेशन आणि निर्मला घुले प्रतिष्ठानमार्फत एक आपण 19 फेब्रुवारीला रक्तदान शिबिर आयोजित करू. असं हे आमचं चौथं आहे. जसं जसं हे वाढत तसं सहभाग लोकांचाही वाढतोय आणि या वर्षी नांदेड सिटीची सर्व सोसायट्यांनी मिळून एकत्र आम्ही शिवजयंती साजरा करतोय. त्यानिमित्त असं ठरलं की बा तो कार्यक्रम आपण इथं घेऊ, म्हणजे दोन्ही याच्यात एकत्र आला पाहिजे कार्यक्रम आणि दोन्हीचा सहभाग भेटेल. दोन ठिकाणी होण्यापेक्षा एक ठिकाणी असं हे झालं आणि त्यात लोकांचा चांगला सहभाग आहे. आम्ही त्यात आरोग्य शिबिर, दंत तपासणी, डोळे तपासणी, परत होमिओपॅथिकसुद्धा तपासणी आहे, आयुर्वेदिक आहे, लोकांना सर्व फ्रीमध्ये देतो आपण. आणि त्यानिमित्त एक चांगला समाजापुढे काहीतरी चांगला उपक्रम गेला पाहिजे, लोकांनी ह्याच्यात बोध घ्यावा. नुसते महाराज आपल्या ह्याच्यात न येता ते चांगल्या कामात आले पाहिजेत आपल्या, त्याचा लोकांचा सहभाग होईल की लोकांच्या समस्या कशा आहेत ते सोडवायसाठी प्रयत्न आम्ही करत राहू.
माझं नाव संतोष कदम. मी न्यू आर्या फाउंडेशन व्यंकटसाई होंडा तर्फे हे कार्यक्रम, रक्तदान व इतर कार्यक्रम घेत असतो. रक्तदान शिबिराला आमच्यातर्फे मांडव आणि इतर जे काय अरेंजमेंट असते ते आमच्यातर्फे केले जाते, बाकी तर घुले साहेबांतर्फे केले जाते.
महाराजांची ही जयंती पूर्ण देशभर, पूर्ण जगभर साजरा केली जाते. या निमित्तानं आम्ही हा ब्लड डोनेशन जो कॅम्प आहे आम्ही आयोजित करत असतो. या आयोजनामध्ये रुपेशजी घुले पाटील आणि संतोषजी कदम यांचा प्रामुख्यानं खूप मोठा सहभाग असतो आणि या सहभागीचा एकच उद्देश असा असतो की रक्ताचा जो तुटवडा प्रत्येक वेळेस हा पूर्ण सगळ्या हॉस्पिटलमधून एक आम्हाला सगळ्यांना मेसेज पण पाठवल्या जात आहे, सगळ्या ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा पाठवल्या जातो की रक्ताचा नेहमी तुटवडा असतो. आणि या निमित्तानं महाराजांच्यासाठी जी भावना आहे ती भावना लोकांनी ज्या महाराजांच्यामुळे आम्ही आज भगवा घालून फिरू शकतो, आम्ही आपला जो हिंदू धर्म आहे ती सनातन धर्माला पूर्ण ठेवून आम्ही जगून राहिलो आहे, ते फक्त महाराजांची कृपा आहे. आणि महाराजांच्या या लढ्यासाठी महाराजांनी जो रक्ताची पर्वा न करता हे केलेलं आहे, तर आम्ही हे ब्लड डोनेशन कॅम्प आपले मावळे म्हणून, आम्ही सगळे मावळे म्हणून हा रक्तदान करावा हा आवाहन करतो. आणि
मी किरण गुलाबराव हगवणे, किरकटवाडी उपसरपंच. नांदेड सिटी शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने आमचे मित्र रुपेशदादा घुले पाटील यांनी आम्हाला या ठिकाणी आज निमंत्रित केलं होतं. भव्य रक्तदान व मोफत आरोग्य शिबिराचं त्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हे आयोजन हे गेली 4 वर्षापासून ते आपल्या ह्या भागामध्ये नांदेड सिटीमध्ये करत आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. हे करत असताना रक्तदान मुळं बरेचसे जीव वाचू शकतील, त्यामुळं रक्तदानाचं महत्त्व त्यांनी जाणून हे उपक्रम गेली 4 वर्षापासून करत आहेत. त्याबद्दल मी त्यांना आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.